हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मागच्या वेळेस आपण बत्तीस छातीच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहिली होती, परंतु आज आपण चौतीस छातीच्या ब्लाऊजची कटिंग आणि ब्लाऊज पीस अस्तर ह्या सर्वाची कटिंग कशा पद्धतीने करायची ते पाहणार आहोत. अगोदर आपण पेपर घेतलेला आहे, ब्लाऊजवरून मापे मोजून घ्यायची. पाठीमागच्या मापामध्ये म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा. जर उंची बारा असेल तर तेरा घ्यायची. आता या ब्लाऊजची उंची आहे साडेबारा, तर मी साडेतेरा घेणार आहे. आणि छाती घडी आहे चौतीस इंच, मग हे साडेआठचा छाती घडीचा भाग आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा दाखवते पाठीचा भाग कसा मोजायचा. तर ह्या पद्धतीची पाठीची पट्टी उरली तेवढी मोजून घ्यायची आणि त्यानंतर गळा मोजून घ्यायचा. गळा सहा इंचाचा होता, तर ह्या पद्धतीने मी गळा उंची पण मोजून घेतली. आता आपल्याला ब्लाऊजवर स्टेप बाय स्टेप माप टाकायचे. आता जेवढी तुमची बाही उंची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण पूर्ण आणि आपल्याला जी कमर मोजायची असते ना ती पूर्ण मोजायची असते आपल्याला गोल पद्धतीने. तर आता ब्लाऊजची मेजर टाकून घेऊया आता पेपरवरती आपण, बरोबर. आणि मैत्रिणींनो, तुम्ही हा पेपर कटिंग पाहून तुम्ही पण तुमचा ब्लाऊज सहज कटिंग करू शकाल. तर पहा, ब्लाऊजची उंची साडेबारा आहे, मी साडेतेरा टाकून घेतली. मैत्रिणी प्लीज हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की व्हिडिओ दहा मिनिटाचा असतो, परंतु त्याला बनवण्यासाठी दोन ते तीन तास हे लागतात. त्याच्यामुळे प्लीज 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 हा व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर साडेबारा उंची घेतली, त्याच्यात एक इंच ॲड करून साडेतेरा घेतली, बरोबर. आता छाती घडी साडेआठची घेतली, त्याच्यामध्ये दीड इंच म्हणजे अशी दहाची पूर्ण घडी आपण घेतली. मी काय करते, अगोदर दहाचा हा घडीचा बॉक्स तयार करून घेते ह्या पद्धतीने, हे पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर. शोल्डर मी साडेपाचच घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने पण साडेपाच एक पॉईंट टाकून घेतला, कारण की आपल्याला मोंढा घ्यायचा आहे यासाठी. तर आपण जे साडेपाचचा शोल्डरचा पॉईंट टाकून घेतला होता की नाही, आता याला मोंढा किती घ्यायचा, तर मी साडेपाचचाच मोंढा घेतलेला आहे चौतीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजला सुद्धा. तर पहा, साडेपाचच्या मोंढ्याचा आकार आखून घ्यायचा आहे आता आपल्याला. त्या अगोदर जो खालचा कपडा म्हणजे पेपर आहे तो कटिंग करून घेतला, कारण की व्यवस्थित दिसावा यासाठी तुम्हाला. पहिल्या मोंढ्याचा आकार एक इंचावरून आणि पाठीमागच्या मोंढ्याचा आकार दीड इंचावरून. पहिल्यांदाच दाखवलं मी तुम्हाला, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि व्यवस्थित गोलाकार पद्धतीने आपल्याला मोंढ्याचे आकार देऊन घ्यायचेत, हे पहा ह्या पद्धतीने, बरोबर. आणि मैत्रिणींनो, खरंच मी पण आता हे ब्लाऊज आहे कस्टमरचंच आहे आणि ते सुद्धा मी तुमच्यासमोर कटिंग करणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आता ही क्रॉसपट्टी अडीच इंचाची तयार होती म्हणून अडीच इंचाचा पॉईंट टाकून घेतला दोन्ही बाजूनी आणि एक पट्टीच्या साहाय्याने रेष मारून घेतली आहे.
नेहमीप्रमाणे तुम्ही मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि आता पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या ब्लाऊजची कटिंग करा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल, मला खात्री आहे ह्या. तर आता आपण काय करूया, पुन्हा एकदा गळा मोजून घेऊया. गळा किती आहे तो सहा इंचाचा आपला गळा आहे. तर मी साडेसहाचा पॉईंट टाकून घेतला, म्हणजे साडेसहाच्या गळा उंची घेतली, कारण की अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे त्यासाठी. आणि खालच्या बाजूने गळा रुंदी अडीच इंचाची घेतली आहे, वरच्या बाजूने सव्वा दोन इंचाची आणि खालच्या बाजूने अडीच इंचाची. सव्वा दोन इंचाची का घेतली तर आपल्या गळ्याचा शोल्डर उतरू नये यासाठी. तर पाऊण इंचावरून गळ्याला आकार आखून घेतलाय गोलाकार. तर आता आपल्याला मोजायची आहे जी ब्लाऊजची जी कटोरी आहे ना ती ती आहे पाच इंच. मग पाच इंचाचा पॉईंट आखून घेतलाय. त्यानंतर गळ्याच्या वरती एक इंच, अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे गळ्याचं. आपण मोजून घेऊ पूर्ण आपलं बरोबर आहे का, एकदम परफेक्ट आहे का. तर हो, आपलं एकदम परफेक्ट आहे माप.
तर पहा मैत्रिणी, आपण काय करूया, अगोदर हे जे पे पाठीमागचा भाग आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला सर्वप्रथम या पद्धतीने.
त्यानंतर आता मोंढ्यापासून अडीच इंचावरून पहिल्या मोंढ्याच्या आकारापासून बरं का, हे लक्षात ठेवायचे. आणि हे तिन्ही पॉईंट आपले जोडून घ्यायचेत आपल्याला.
आणि समोरील गळासुद्धा कटिंग करून घेऊया. व्यवस्थित कटिंग करायचं आहे
आता मागच्या मोंढ्याचा आकार कटिंग करूया. आता आपण दो आपला पाठीमागचा भागसुद्धा अलगद कटिंग होणार आहे, कारण की आपण दोन्ही भाग एकाच वेळेस कटिंग करतोय, पाठीमागचा पण आणि समोरचा पण.
आणि क्रॉसपट्टी पण कटिंग करून घ्यायची. पहिल्या मग पुढच्या मोंड्याचा आकार आहे तो पण कटिंग करायचा आहे, तो विसरायचा नाही कटिंग करायला. आणि ही जी कटोरी आहे ना ती बाजूला काढून घ्यायची, कारण की ती आपल्याला दुसऱ्या कापडावर वाढून घ्यायची किंवा पेपरवरती. आता ह्या पेपरवरती काय बसत नाही आहे ती कटोरी, मी दोन्ही बाजून चेक केलं, मग दुसरा पेपर घेतला आणि जशी आहे तशी ती ड्रॉ करून घेतली आहे. हे पाहू शकता तुम्ही. ड्रॉ करून घेतल्यानंतर आता दोन्ही बाजूने आपल्याला वरच्या बाजूने जे आपल्याला जोडायचं असती कटोरी तिथून साईड पॅटर्नला जोडायची असते तिथून आपल्याला अर्धा इंच आणि समोरील हुकलूक पट्टीपाशी पाव इंच आणि दोन्ही बाजूने सव्वा एक इंचानी वाढून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने सव्वा एक एक इंच वाढून घ्यायची. त्यानंतर आपण हे जे पॉईंट आता टा पॉईंट टाकलेत की नाही ते जोडून घ्यायचेत ह्या पद्धतीने. आता हे सव्वा एक इंचाचा पॉईंट आणि वरचा अर्धा इंचाचा पॉईंट आहे ना तो आपल्याला व्यवस्थितरित्या गोलाकार पद्धतीने जॉईन करायचा आहे. आणि त्यानंतर खालची जी पूर्ण आपण सव्वा एक इंचाचं पॉईंट आखून घेतले ना दोन्ही बाजूला ते पाहून त्याचं मध्य करायचं आहे. मध्य केल्यानंतर खाली एक रेष मारायची आणि तिथं दीड इंचाचा एक टक्स मारून घ्यायचा ह्या पद्धतीने. टक्स मारल्यानंतर हे तिन्ही पण पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. आपली कटोरी ही रेडी झालेली आहे. आता मैत्रिणी व्हिडिओ इथं संपलेला नाही आहे, तर आपले हे कटोरी करून आता आपण जो मी अस्तर आहे तुम्हाला दिसत असेल केशरी कलरचा अस्तर आणि ब्लाऊज आहे तो मी कटिंग करणार आहे आता ह्याच पॅटर्नवरती, कारण की आता आपण माप घेतलं की नाही आणि ब्लाऊजचं जे पॅटर्न आहे ते पण तयार करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पॅटर्नवरून आपल्याला आपला blouse cutting करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण नक्की कळवा. तर चला आता आपण काय करूया, अस्तर घेऊया आणि अस्तरचं फोल्ड आहे तो ओपन करूया आणि आता ब्लाऊज आपलं पटापट हे जे पॅटर्न आपण तयार केलेले आहेत की नाही ते ठेवून आपल्याला व्यवस्थित पिना वगैरे लावून घ्यायच्यात स्टेप बाय स्टेप पटापट. आणि जसं आहे तसं पॅटर्न ठेवायचं आहे, फक्त सरकून द्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला काय करायच्यात, पिना लावून घ्यायच्यात, पुर प्रत्येक पॅटर्नला पिना लावून घ्यायच्यात हे लक्षात ठेवायचं आहे. कारण की आपलं जर आपण अस्तर कटिंग करतोय की नाही, अगोदर आपण काय केलं, पेपर कटिंग केली आणि आता अस्तर कटिंग करायचं आहे आपल्याला. त्यासाठी काय करायचं आहे, व्यवस्थित पिना लावून घ्यायच्यात. साईड पॅटर्न पण व्यवस्थित आपला ॲडजस्ट होईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला पण पिना लावून घ्यायच्यात. आणि जी आपण आता मी तुम्हाला एक दाखवत सांगते महत्त्वाची गोष्ट आहे, जी क्रॉसपट्टी आपली आता पेपर पॅटर्नमध्ये निघालेली आहे ती काय करायची आपल्याला पावणे इंचांनी वाढवून घ्यायची जास्तीची, हे लक्षात ठेवायचे. खालच्या बाजूने क्रॉसपट्टी वर ठेवायची आणि खालच्या बाजूने आपल्याला ती पावणे इंचानी वाढवून घ्यायची. अगोदर आपण सर्वाला काय पिना लावून घेऊया.
तर पहा मैत्रिणींनो, सांगितल्याप्रमाणे क्रॉसपट्टी पण वाढून घेतली.
आता मी याच्यामध्ये मला स्लीव्ज पण ॲडजस्ट करायची, मी तुम्हाला स्लीव्ज कटिंग दाखवली नाही कारण की मी एकच पॅटर्न तयार करून ठेवलेला आहे स्लीव्जचा आणि त्यानुसारच मी ब्लाऊजची स्लीव्ज कटिंग करत असते.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पार्ट आहे त्याला जसं आहे तसं खडूच्या मार्जिनने म्हणजे खडूने आखून घ्यायचं आहे व्यवस्थित, जसं आपण कटिंग केलं आहे ना त्याच पद्धतीने आखून घ्यायचे.
आता जेवढी ब्लाऊजची उंची आहे तेवढी घेतली आणि त्यामध्ये ही स्लीव्ज आहे ती ठेवली आणि जशी आहे तशी मी ड्रॉ करून घेतली.
पुन्हा एकदा सांगितलं मैत्रिणींनो तुम्हाला, कारण की तुमच्या पण लक्षात यायला पाहिजे आणि न घाबरता तुम्ही आपले blouse cutting केले पाहिजेत स्वतःचे.
हे पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने ती ड्रॉ केल्यानंतर आता मला ॲडजस्ट करायची कटोरी. आता कटोरी ॲडजस्ट होत नव्हती म्हणून मी अगोदर जी बाही आहे ती ड्रॉ करून घेतली.
हे पॅटर्न जर तुम्ही कस्टमरच्या ब्लाऊजला जरी यूज केलं तरीसुद्धा तो ब्लाऊज परफेक्टच बसणार आहे.
आता याला पिन लावून घेतली कटोरीला आणि व्यवस्थितरित्या आपलं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि जी कटोरी आहे ना ती क्रॉस ठेवायची आहे ब्लाऊजवर किंवा अस्तरवर आपण ठेवताना ती क्रॉस ठेवायची आहे.
तुमच्याकडे कस्टमरचा सुद्धा ब्लाऊज आला ना तरी तुम्ही ह्याच पद्धतीने तुमचा माप घ्यायचं आणि ब्लाऊज कटिंग करायचं आहे.
त्याने काय होणार आहे, आपली ब्लाऊजमध्ये जी कटोरी आहे ती परफेक्ट बसणार आहे.
तर पहा, मी पण कटोरीला सुद्धा व्यवस्थित जशी आहे तशी आखून घेतले.
त्याचनंतर सांगितल्याप्रमाणे
तर आता आपल्याला काय करायचं आहे, आणि मैत्रिणींनो मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे ब्लाऊज कटिंगचे, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि मग असे आपले ब्लाऊज असतात कटिंग केलेले, स्टिचिंग केलेले. आणि ह्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो ही जी कटिंग केली आहे ना त्याचे आपण फुल स्टिचिंग पाहणार आहोत. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्हाला मला एकच सांगायचं असतं, तुम्ही ना जे खरे असतात ना त्यांना सपोर्ट नाही करत, पण जे खोटे असतात ना त्यांना सपोर्ट करता. तर प्लीज मैत्रिणींनो, मी तुमच्या देखतच blouse cutting केलेलं आहे आणि की असं नाही की वेगळं पॅटर्न यूज केलेलं आहे, कारण की तुम्ही पाहू शकता मी जसं आहे तसं जे ब्लाउ ब्लाऊज पॅटर्न आता तुमच्याबरोबर मी कटिंग करून दाखवलं तेच ब्लाऊज पॅटर्न ठेवून मी अस्तर पण कटिंग करते. त्याचबरोबर मी तुम्हाला जो ब्लाऊज पीस आहे ना तो पण कटिंग करून दाखवणार आहे, कारण की साडीतला ब्लाऊज पीस आहे त्यासाठी.
जसं आखून घेतले तसं अस्तर पण कटिंग करून घेतले. तुम्ही डायरेक्ट ह्याच पॅटर्ननी तुम्ही ब्लाऊज पेपर कटिंग न करता तुम्हाला जर कॉन्फिडन्स आलेला असेल एकदा तुम्ही पेपर कटिंग केल्यानंतर तुम्ही तो ठेवून ब्लाऊज कटिंग केला, स्टिचिंग केला, त्यानंतर तुम्हाला कॉन्फिडन्स आला की हा या पद्धतीने blouse cutting केला तर परफेक्ट बसतो, तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट कपडे अस्तरवर पण मापे टाकून ब्लाऊज cutting करू शकता.
तर आता पुन्हा एकदा काय केलं, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अस्तर आता हे ब्लाऊज पीसवर ठेवून घेते आणि ब्लाऊज पीस व्यवस्थित ॲडजस्ट करायचा आणि ब्लाऊज जे आपण अस्तर कटिंग केले ना ते व्यवस्थित ठेवायचं आणि आपलं blouse cutting करून घ्यायचं. मैत्रिणींना पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता हा ब्लाऊज मी पूर्ण कटिंग करते. तुम्हाला पण समजलं असेल की मी हे जे माप आहे तर परफेक्ट आहे आणि मी तुम्हाला याचा ब्लाऊज कशा पद्धतीने मी स्टिचिंग केला आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, स्टिचिंग कसा करायचा. तर फुल स्टिचिंग व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. हा part one आहे. पार्ट टूमध्ये याची जी स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात हे कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.